काय काय उपक्रम असणार आहे त्याच्यात, काय नागरिकांना आपलं आव्हान असणार, काय सांगशील?
आपण वसमतला एक वसुमती महोत्सव म्हणून एक नवीन उपक्रम सुरू करतोय की त्याच्या माध्यमातून वसमत शहरामध्ये सुरू असलेल्या व्याख्यानमाला सुरू करण्याच्या संदर्भामध्ये, कारण काही काळामध्ये वसमतला व्याख्यानमाला चालायच्या, पण आता ह्या सगळ्या जवळपास वैचारिक बैठकी होत्या त्या बंद पडत आल्यात. मग म्हणूनच आपण 7 तारखेला उत्तम कांबळे सर यांचं आम्ही भारतातील लोक या विषयावरचं व्याख्यान मला आयोजित केलेली आहे आणि 7 तारखेला मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण त्या व्याख्यानमालेला उद्घाटनाला आपल्या वसुमती महोत्सवाच्या आणि त्या व्याख्यानमालेला निश्चित आपण सगळेजण उपस्थित राहसान. तसेच 8 तारखेला आपण बलभीम माथेले, अध्यक्ष मौर्य क्रांती सेवा संघ यांचं आपण लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या लोकोपयोगी कार्य या विषयावर सुद्धा व्याख्यान दुसऱ्या दिवशी ठेवलेलं आहे 8 तारखेला. ते सुद्धा वेळ 7 ते 9 आहे आणि चौगुले सभागृहामध्ये त्याचं आपण आयोजन केलेलं आहे. 9 तारखेला आपण विविध पुरस्कारांनी ज्या लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केले, त्यामध्ये सामाजिक कार्य व चळवळ असेल, त्यामध्ये आपण बघत असाल की शाश्वत राजकीय विकास आणि राजकारण असेल, शैक्षणिक कार्य असेल, आरोग्य व वैद्यकीय सेवेमध्ये या वसमत शहरामध्ये ज्यांनी वाहून घेतलेले अशा मंडळीचा सत्कार असेल, महिला सशक्तीकरणाच्या संदर्भामध्ये ज्यांनी काम केले त्यांचा सत्कार असेल, पत्रकारितेच्या मध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, अध्यात्म क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, कला व संस्कृतीमध्ये काम केलेलं आहे, जीवनगौरव पुरस्कारांनी सुद्धा आपल्याला त्या दिवशी सन्मानित करायचे, व्यापार आणि उद्योगामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, अशा सर्व मान्यवरांचा सत्कार, त्यांना पुरस्कार देण्याचं काम आपण त्या माध्यमातून ठेवलेलं आहे. निश्चित मी वसमतकरांना या निमित्तानं आव्हान करतोय की आपलं हे जे स्वरूप यावर्षी जरी छोटं असेल तर पुढचं याचं व्यापक स्वरूप पुढच्या काळामध्ये येणार आहे की ज्याच्या माध्यमातून सगळ्या क्षेत्राला त्या निमित्तानं हात घालता येईल. आपण बघितलं असेल व्याख्यानमालेच्या याच्यानुसार व्याख्यानमालेच्या माध्यमातून सुद्धा आपण ही सुरुवात करतोय. पुढच्या काळामध्ये आपल्याला कृषी महोत्सवासारखे मोठे व्यवसाय, मोठे महोत्सव आपण त्या निमित्तानं इथं ठेवणार आहेत. त्यानंतर आपण सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या वसमतचं नाव खूप मोठं आहे आणि त्यांच्या कला गुणांना वाव मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये इथं काम करायचे. आपण बघितलं असेल की क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, यामध्ये वसमतचं नाव मोठ्या प्रमाणावर तिथं गाजलेले आहे. ते सुद्धा आपण वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये या सगळ्या स्पर्धा इथं आयोजित करणार आहेत. त्यामुळे या वसुमती महोत्सवाचा सगळ्यांनी तिथं आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. 10 तारखेला आनंद शिंदे सरांचं आपण इथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित राहावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती जस्ट होऊन गेलेली आहे. आता आपण बघितलं असेल की कालच आपण महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी केलेली आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आपण साजरी केलेली आहे. या सगळ्या महान पुरुषांच्या जीवनावर तिथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा आपण ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्सवामध्ये
व्याख्यानाची वेळ किती?
व्याख्यानमालेचा वेळ 7 तारखेला संध्याकाळी 7 ते 9 चौगुले सभागृहामध्ये आहे. 8 तारखेला सुद्धा त्याच वेळेमध्ये हा कार्यक्रम आहे. 9 तारखेला सुद्धा त्याच वेळेमध्ये हा कार्यक्रम आहे, 7 ते 9. पण 10 तारखेला संध्याकाळी 10 वाजता, संध्याकाळी 7 वाजता हा कार्यक्रम आपला झेडपीच्या ग्राउंडवर होणार आहे.
या कार्यक्रमामध्ये वरिष्ठ अधिकारी किंवा राजकीय मोठा नेता उपस्थित राहणार?
राजकीय मोठा नेता किंवा अजून असं आपण काही तिथं या संदर्भामध्ये कोणाला बोलवलेलं नाही, पण आपल्या जे व्याख्यानमाला आहे त्यामध्ये आपल्या शहरातील जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेण्यासंदर्भात आपण त्या संदर्भात चर्चा करतोय. पण 9 तारखेला या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि 10 तारखेला आनंद शिंदे साहेब.